नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत बाथरूम क्लीन करण्यासाठी मूठभर तुरटीचा वापर कसा करायचा, जेणेकरून बाथरूममधले सगळे डाग अगदी सहज आणि सरळ निघून जातील आणि आपल्याला मिळेल चकचकीत आणि स्वच्छ अशा टाईल्स. त्या अगोदर आपण एक किचनमधली टीप बघतोय, ती म्हणजे आपल्या लसणामध्ये जो पालापाचोळा जमा होतो तो अधूनमधून असा व्यवस्थित काढला पाहिजे, कारण लसूण जो आहे उन्हाळ्यामुळे त्यावरचा पाला जो आहे अलगद वेगळा करतो आणि आपोआप तो पाला तिथेच जमा होतो. ज्या टोपलीमध्ये किंवा ज्या plastic ची एखादी टोपली असते आपल्याकडे किंवा आपण वेगळ्या एखाद्या हवेशीर ठिकाणी हा लसूण ठेवलेला असतो, तर तिथून तो खूप जास्त कचरा आपल्याला दिसून येतो, तर तो बाहेर काढणं गरजेचं आहे. 8 दिवसातून एकदा तरी ही प्रोसेस आपण केली पाहिजे. कधी स्टँडमध्ये पण ठेवलेला राहतो. तर माझ्याकडे एक टोपली आहे जी plastic ची आहे, त्यामध्ये मी कांदा आणि लसूणही ठेवते. तर वेगवेगळ्या टोपल्या वापरल्या तरी चालतील. इथे माझ्याकडे थोडी मोठी आहे ज्यामध्ये कांदे आणि लसूण मी एकत्रच ठेवते आणि बऱ्याच वेळा याच्याकडे दुर्लक्ष झालं तर मग लसणाच्या ज्या पाकळ्या आहेत त्या देखील उन्हाळ्यामुळे काय होतं, लसूण जेवढा जेवढा कडक होत जातो किंवा वाळला जातो तेवढ्या त्या वेगळ्या होतात, त्या देखील अधूनमधून काढणं गरजेचे नाही. तर त्या टोपलीमध्ये लसूणसुद्धा आणि पाचोळासुद्धा म्हणजे त्याचा पालासुद्धा, त्यासोबतच पाकळ्या देखील गळालेल्या तशाच राहतात आणि खूप जास्त आपल्याला अशा प्रकारचं त्यामध्ये कचरा दिसून येतो, तर तो वारंवार वेळच्या वेळी काढणं गरजेचं आहे. त्यामुळे मी इथे तो वेगळा केलेला आहे. तर आता मी कांद्यांचं सुद्धा तेच करणार आहे. त्यामध्ये जो काही पाला पाचोळा साठलेला आहे आणि उन्हाळ्यामुळे अलगद त्याचा पाचोळा निघतोच, जसा लसणाचा निघतो तसा, आणि तो सुद्धा मी वेगळा केलेला आहे. आणि आता हा जो कांदे जे आहेत ते थोडे असे वेगळे करून ठेवते, ज्यावरचा पाचोळा काढता येईल मला आणि क्लीन झालेले कांदे असे साईडला करता येतील. तर इथे अशा प्रकारे लसूण आणि कांद्यांची अशी थोडीशी क्लिनिंग करून मग ते साईडला ठेवलेले. तुम्ही माझा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघत आहात ते कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून मला पण कळेल कुठंपर्यंत माझे व्हिडिओ पोहोचतात. तुम्ही माझा व्हिडिओ कुठल्या भागातून बघत आहात तर ते मला कमेंटद्वारे तुम्ही सांगितलं तर नक्कीच कळेल, त्यामुळे कमेंट करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर मित्रपरिवारासोबत व्हिडिओ शेअर करू शकता, व्हॉट्सअपला करा, फेसबुकला करा, कुठेही करू शकता जर तुम्हाला आवडत असतील व्हिडिओ तर. आणि व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका, सबस्क्राईबसुद्धा करा, समोर घंटी आहे त्यावरही क्लिक करून ठेवा. मूठभर तुरटी घेतली, अगदी मोजून मापून घेतलीच नव्हती, मूठभरच घेतली आणि मिक्सरला फिरवून पावडर करून घेतली. त्यामध्ये अर्धा वाटी साखर टाकायची आहे. प्रोसिजर जी आहे ही बनवण्याची ती व्यवस्थित बघा, म्हणजे याचा रिझल्टही कसा येतोय तेही कळेल आणि पावडरही तयार कशी झाली तेही कळेल. तर मी यामध्ये मीठ देखील टाकलं होतं. तर मीठ किती टाकलं, 2 चमचे टाकलेलं आहे, फार जास्त नाही. अजून काय टाकायचं ते पण पुढे दाखवते.
व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघा, म्हणजे अजून एक पदार्थ मी यामध्ये कुठला ॲड केला आहे ते तुम्हाला कळेल. तो पण खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे ॲड करणं गरजेचंच आहे. पावडर तयार झालेली आहे आणि तो पदार्थ कोणता टाकला आहे ते पुढे व्हिडिओमध्ये सांगितले, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर मी आता तयार पावडर जी आहे ना, तर ती बाथरूममधल्या अशा खराब एरियामध्ये, म्हणजे जो काही कोपरा आहे बाथरूमचा तो अगदी ब्लॅकनेस त्यावरती आहे. आणि इथे बघा, हे बाथरूम डीप क्लीन तर केलेलं होतं, पण त्यानंतर पुन्हा एकदा मी त्याला थोडंसं ब्लॅकनेस येऊ दिला होता, कारण मला त्याची क्लिनिंग तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर बघू शकता इथे काय झालेलं आहे की खूप जास्त सिमेंटवरती ब्लॅक असे डाग तयार झालेले आहेत आणि ते पण आपण इथे म्हणजे हा जो जॉईंट आहे टाईल्सचा, तर तो खूप जास्त ब्लॅक झालेला आहे आणि खूपच तुम्हाला तो व्हाईट करायचा असेल तर तुम्हाला त्याच्यासाठी ॲसिडचा वापर करावा लागेल. पण इथे ॲसिड वगैरे मी वापरत नाही घरामध्ये, ज्याचा की वाससुद्धा खूप जास्त हानिकारक आहे आपल्या आरोग्याला. त्यामुळे तो जर आपल्या नाकातून आतमध्ये शरीरात गेला तर बऱ्याच आपल्या नलिका ज्या आहेत किंवा जो तोंडातून किंवा नाकातून आतमध्ये तो वास ॲसिडचा जातो, त्यावेळी बऱ्याच वेळा आपल्या आतड्यावरती त्याचा परिणाम होतो. त्यामुळे तर ते न वापरलेलं जास्त बेटर आहे. तर ती मी वापरतही नाही आणि आणतही नाही. तर त्यासाठी फक्त मी घरी ही पावडर वगैरे बनवते, जी पितांबरीपेक्षा थोडीशी पॉवरफुल आहे, जी टाईल्स वगैरे क्लीन करते चांगली. तर ही पावडर मी यावरती स्प्रेड करून घेतली. त्यानंतर मी ब्रशचा वापर केला आणि साध्या ब्रशनेच याची क्लिनिंग छान अशी करून घेतली. तर बघू शकता ब्रशने घासताना अगदी व्यवस्थित हलक्या हातानेच घासलेला आहे, जसं आपण नॉर्मली बाथरूम क्लीन करतो सेम तसंच केलेलं आहे. तर क्लीन केल्यानंतर याचा जो रिझल्ट मला मिळाला तो अप्रतिम होता. अगदी व्हाईट अशी क्लिनिंग झालेली होती टाईल्सची. आणि क्लिनिंग जी आहे ती आपल्याला फक्त पावडरनेच करायची नाही, तर आपल्याला आणखीन एक पुढे स्टेप फॉलो करायची आहे, ज्यामुळे अजून जास्त ब्राईटनेस येतो आणि फायनली आपल्याला जम्स फ्री म्हणाल किंवा अगदी टाईल्स ज्या आहेत त्या व्हाईटनेस त्यावरती येऊन अगदी क्लिनिंग खूप छान अशी तयार होईल. तर यावर मी पुन्हा पाणी टाकलं आणि नंतर स्वच्छ असं याला धुवून घेतलेले. अगोदरच्या टाईल्समध्ये आणि नंतरच्या टाईल्समध्ये भरपूर फरक तुम्हाला दिसेल. तर बघू शकता इथं सुरुवातीला जी होती ती खूप जास्त काळपट अशी हा एरिया होता, जिथे आपण पाणी टाकून आणि ही पावडर टाकून स्वच्छ केलं. आणखीन एक स्टेप फॉलो करू शकता खूप जास्त ब्लॅकनेस असेल तर. आता इथे जो ब्लॅकनेस तुम्हाला दिसतोय तो काही निघणार नाही आहे, कारण तो डायरेक्टली त्या अगोदरच त्या सिमेंटचा वगैरे आहे, तो जॉईंट आहे तो तसाच आहे, ज्याला खूप जास्त आपण जरी वापरलं म्हणजे हार्पिक वापरलं किंवा पावडरही वापरली ही पितांबरी पावडर बाथरूमची, तर तरीही आता तुम्ही ह्या पावडरला बाथरूमची पितांबरी पावडर म्हणू शकता किंवा तुरटीची पावडर आहे ही जी बाथरूम क्लिनिंगसाठी वापरली जाते, तर ती मी बऱ्याचदा बनवलेली आहे वेगवेगळ्या पद्धतीने, थोडीशी चेंज करून दाखवलीसुद्धा तुम्हाला. या अगोदर पण एक वेळेस शेअर केली होती, त्याचे रिझल्ट खूप चांगले होते जे बाथरूम क्लिनिंगसाठी पावडर मी बनवली होती आणि सेम तशीच बनवण्यापेक्षा थोडासा चेंज करून मी यामध्ये बनवलेली आहे, ह्याचाही रिझल्ट तसाच आहे. तर मी इथे क्लिनिंग करत असताना ब्रशचा वापर केला आहे आणि जसं तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये तसं थोडंसं हार्पिकही टाकले आणि पावडरही टाकली. तर सेकंड टाईमची ही जी प्रोसेस आहे ही जास्त डीप क्लीन करण्याची आहे, तर अजून तुम्ही रिझल्ट बेटर मिळवण्यासाठी ही स्टेप फॉलो करू शकता. तर फायनली मी यावरती आता पाणी टाकते आणि स्वच्छ असं याला धुवून घेते. सेम प्रोसेस तुम्ही टॉयलेटसाठी पण वापरू शकता आणि घरातल्या किंवा बाहेर आपल्या अंगणामध्ये फरशी असते तिथेसुद्धा कधी कधी खूप जास्त कोपऱ्यांमध्ये वगैरे ब्लॅकनेस साठला जातो, पाण्यामुळे वगैरे पण खराब झालेली फरशी असते, तर त्याला देखील साफसफाई करण्यासाठी त्याची किंवा ते पूर्ण फरशी स्वच्छ करण्यासाठी तुम्हाला याचा वापर करता येईल. सुरुवातीचं हे जे बाथरूम होतं ते अशा प्रकारे आणि नंतर हे असं ब्राईट झालेलं आहे. तर रिझल्ट तुम्हाला दिसला असेल नक्कीच, रिझल्ट खूप छान येतो याचा, या पावडरचा, पितांबरी पावडरचा. तर यामध्ये मी शेवटी नेमकं कुठली गोष्ट ॲड केली होती ते दाखवते. पावडरमध्ये एक महत्त्वाचा पदार्थ ॲड करायचा आहे, तो म्हणजे 2 ते 3 चमचे तरी तुम्हाला यामध्ये डिटर्जंट पावडर टाकायची आहे. तर आता मी इथे 2 चमचे डिटर्जंट पावडर टाकणार आहे. तर चमचा जो आहे तो छोटा असल्यामुळे मी 2च्या जागी 3 चमचे टाकलेले आहेत. तर फायनली पावडर तयार आहे. तुरटीमुळे खूप छान अशी फरशीची क्लिनिंग होते. मुख्य इन्ग्रेडियंट तुरटीचं आहे, तुरटीचं प्रमाण कमी जास्त करू नका. सांगितलेलं साहित्य सेम पद्धतीने वापरा. व्हिडिओ तुम्हाला जरासं जरी आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नवीन असाल चॅनलवर तर समोर बेल आयकॉन आहे, त्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा. आणि आजचा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत.